क्रीडा महोत्सवासारखे कार्यक्रम भव्यदिव्य झाले पाहिजेत, केवळ कागदोपत्री दाखवण्यासाठी व मंत्र्यांना दाखवण्यासाठी कार्यक्रम करू नका, अशा कानपिचक्या पालकमंत्री नितेश राणेंनी वैभववाडी तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवात प्रशासनाला दिल्या. काय म्हणाले मंत्री राणे, पाहूयात.
हजारचा जवळपास आहे. म्हणून अडतीस हजार लोकसंख्या असलेला आमचा वैभववाडी तालुका आणि आज तालुकास्तरीयची अगर क्रीडा स्पर्धा अगर इथे होत असतील तर उपस्थिती बघितल्यानंतर ह्या कार्यक्रमामध्ये बदल होणं ही काळाची गरज आहे, हेच वारंवार माझ्या डोक्यामध्ये येत आहे. आता मीच सरकारचा भाग आहे, मीच सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहे, म्हणून मी इकडच्या असलेल्या ज्या जिल्हा परिषदेचे ह्या डिपार्टमेंटचे जे कोण प्रतिनिधी आहेत, शिक्षण खात्याचे असतील, अन्य खात्याचे असतील आणि बी डी ओ, मी आपल्याला एक विनंती करणार आहे किंबहुना आग्रह करणार आहे की आपण जरा एकत्र बसलं पाहिजे. काळानुसार ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आपण कसे बदलू शकतो, त्यांना खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाचा उपयोग झाला पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेली क्षमता, बुद्धिमत्तेमध्ये वाढ या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण कसं वाढवू शकतो ह्याबद्दल थोडा अभ्यास करा, त्याची माहिती आमच्याकडे पाठवा. शासनाच्या माध्यमातून तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्याला निश्चित पद्धतीने न्याय मिळवून देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हे आवर्जून तुम्हाला सांगतो, जबाबदारी टाकतो. नाहीतर दरवर्षी आपण त्यात त्यात पहिला आमदार होतो म्हणून बदल करू शकलो नाही, पण आता तर पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री पण आहे आणि महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम घेण्याच्या मागे काही विचार असेल, काही उद्दिष्ट असेल आणि त्याचमुळे वर्षानुवर्ष हे कार्यक्रम सुरू आहेत. म्हणून मला वाटतं की आता आपण नवीन का म्हणजे नवीन युगात जातोय, नवीन नवीन लोकांच्या अभ्यासाची पद्धती बदललेल्या आहेत, खेळण्याचे पद्धती पद्धती बदलले आहेत आणि त्यानुसार ह्या पद्धतीचे कार्यक्रम पण बदलले पाहिजेत असं आवर्जून ह्या निमित्ताने मी उल्लेख करेन. नाहीतर काय होतं की बाबा आपल्याला एक तालुकास्तरीय स्पर्धा घ्यायची आहे, टिकमार्क मारायचा आहे, तेवढी निधी बाजूला आपल्याला खर्च दाखवायचा आहे, झाला कार्यक्रम. आता नेमकं निधी निधी झालेली तरतूद आणि समोर असलेला कार्यक्रम ह्याचा काय माझ्या नजरेमुळे तालमेल काय भेटत नाही, मिळत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर बी डी ओ साहेब तुम्ही आज शिक्षण खात्याचे अधिकारी आहेत, नुसतं आपण खुर्च्यांवर बसण्यापेक्षा आपण ह्या ज्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम घेतोय, जे आपण त्यांना भावी पिढी म्हणून पाहतो, भावी मतदार म्हणून आपण पाहतो, उद्याची वैभववाडी, उद्याच्या सिंधुदुर्ग हा त्यांचा आहे आणि त्यांना घडवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम जर आपण आयोजित करत असू तो त्याच्या मागचा मेहनत आणि विचार आणि त्याच पद्धतीचं नियोजन पण गेलं पाहिजे. नाहीतर नुसतं आम्हाला समाधान देण्यासाठी, शासनाकडून शाबासकी मिळवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण कृपया घेऊ नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा जे काय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्रालय मंत्रिमंडळ असेल, आम्हाला सगळ्याच्या सगळ्या जणांना या महाराष्ट्रामध्ये काय नवीन बदल घडू शकतात का, काय परिवर्तन होऊ शकतात का, पारंपरिक वर्षानुवर्ष चालणारे कार्यक्रम त्याच्यामध्ये काळानुसार आम्ही काय बदल आणू शकतो का?